छावाच्या विजयकुमार घाटगेंना मारहाण प्रकरणातली महत्त्वाची बातमी. मुख्य आरोपी सूरज चव्हाण अखेर पोलिसांना शरण आलेले आहेत. मध्यरात्री लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये ते शरण आल्याची माहिती मिळतेय. मारहाण प्रकरणी सूरज चव्हाणांसह दहा जणांना अटक करण्यात आलेली आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, छावा संघटनेच्या विजयकुमार घाटगे यांना लातूरमध्ये मारहाण करण्यात आलेली होती. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून ही मारहाण झालेली होती. मुख्य आरोपी सूरज चव्हाण यांनी ही मारहाण केलेली होती आणि त्यानंतर आता अखेर ते पोलिसांना शरण आलेले आहेत. मध्यरात्री लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये ते शरण आल्याचं कळतंय आणि या संदर्भात आपण अधिक बोलूयात. आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे आपल्यासोबत आहेत. वैभव, सूरज चव्हाण पोलिसांना शरण आलेले आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
जर पाहिलं तर विजयकुमार घाटगे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Sunil tatkare यांना निवेदन दिल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली होती. या घटनेनंतर छावा संघटना आणि सर्व पक्षीय संघटना ज्या आहेत, पक्ष आहेत, ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. जो जो सूरज चव्हाण याला अटक करा अशी त्यांची प्रमुख मागणी होती. अखेर आता सूरज चव्हाण जे आहे ते विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये पहाटेच्या सुमारास मध्यरात्री शरण आलेला आहे पोलिसांना. अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सुरुवातीला दोन जणांना अटक करण्यात आली, त्यानंतर आणखी आठ जणांना म्हणजे जवळपास दहा जणांना आता पोलिसांनी अटक केली आहे. त्यामध्ये सूरज चव्हाणचा समावेश आहे. त्यामध्ये सूरज चव्हाण हा मध्यरात्री पोलिसांना शरण आलाय. त्याच्या अटकेची प्रक्रिया जी आहे ती आता पूर्ण झालेली आहे. त्याच्यावर आता जे पोलिसांकडनं पुढील कारवाई करत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. प्राची,
वैभव, कधीपर्यंत त्यांना काही कोर्टात हजर केलं जाणार आहे या संदर्भात काही माहिती आहे का?
पोलिसांकडनं अद्याप तरी काही माहिती देण्यात आलेली नाहीये. अटकेत असलेले जे सूरज चव्हाण आहेत याची जी प्रक्रिया आहे ती आता सध्या सुरू आहे. त्यांना अटक केली मध्यरात्री, त्याच्यानंतर आता जे त्याची जे प्रोसिजर आहे त्याची प्रोसिजर सध्या सुरू आहे. इतकीच माहिती पोलिसांनी दिलेली आहे. प्राची.
नक्कीच वैभव, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या मारहाणीनंतर संपूर्ण राज्यभरामध्ये छावा संघटना आक्रमक झाली होती. जागोजागी आंदोलनं केली जात होती, निषेध व्यक्त केला जात होता आणि यानंतर आता सूरज चव्हाण यांनी पोलिसांना ते शरण गेलेले आहेत आणि पोलिसांकडून त्यांना अटकही करण्यात आलेली आहे. लातूरमध्ये छावा संघटनेच्या या कार्यकर्त्याला मारहाण झालेली होती आणि त्यानंतरच या संपूर्ण घटनेचे पडसाद राज्यभर उमटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
Zee चोवीस तास.